नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेर रायगड या ठिकाणी नवीन तीनशे चार जागाची भरती निघालेली आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा विविध चोवीस संवर्गातील एकूण तीनशे चार पदाची ही भरती आहे. टेक्निकल व नॉन टेक्निकल पदे अकरा महिन्यासाठी पूर्णपणे कंत्राटी तत्वावर भरण्यात येणार आहे. पात्रता आणि तात्पुरता मुलाखतीच्या तारखा असलेले इच्छुक उमेदवार खालीलप्रमाणे मुलाखतीच्या दिवशी सकाळी अकरा ते बारा या वेळेत संबंधित विभागाकडून लेखी परीक्षा घेतली जाईल. टेक्निकल व नॉन टेक्निकल पदांचा तपशील तसेच एकत्रित वेतन आणि वेळापत्रक मुलाखतीचं खाली दिलेले आहे. आपण सर्व पदाची माहिती पाहणार आहोत. मी आपणास सांगू इच्छितो, या व्हिडिओमध्ये आपण एकशे अठ्ठावीस जागेचे अध्यापनाचे कार्य करणाऱ्या उमेदवारांसाठी माहिती दिलेली आहे व नॉन टेक्निकल एकशे शहात्तर जागेचा आढावा आपण पुढील नवीन व्हिडिओत घेणार आहोत. तर मित्रांनो, हे पद सहाय्यक प्राध्यापक इंजिनिअरिंग व इतर क्षेत्रातील उमेदवारांसाठी अध्यापन कार्यासाठी आहेत. तसेच या शिक्षकांच्या ज्या जागा लागणार आहेत त्या पुढील प्रमाणे आहेत. केमिकल इंजिनिअरिंगच्या दहा जागा आहेत, तर त्यानंतर पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंगसाठी सहा जागा आहेत, तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेल्या उमेदवारांसाठी दहा जागा आहेत, तर इलेक्ट्रॉनिक झालेल्या इंजिनिअर उमेदवारांसाठी तेरा जागा आहेत, तर इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये झालेल्या उमेदवारांसाठी तेवीस जागा आहेत, तर सिव्हिल इंजिनिअरिंग उमेदवारांसाठी दहा जागा आहेत. या सर्व उमेदवारांची मुलाखत दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता M E, M Tech, M S C या एक विषयासह संबंधित विषयातील समतुल्य पात्रता व तर इतर पात्रतामध्ये संबंधित उमेदवार हा पी एच डी किंवा नेटसेट उत्तीर्ण असावा, याचे त्याला बेनिफिट्स आहेत. तसेच नंबर दोन, संबंधित विषयातील अध्यापन तसेच संशोधन व औद्योगिक अनुभव. नंबर तीनमध्ये संदर्भित जर्नलमधील प्रकाश रेकॉर्ड अशा प्रकारचे ही शैक्षणिक पात्रता आहे. यासाठी प्रति महिना एकत्रित पगार व विद्यापीठाचे विद्यमान नियम जे आहेत त्यानुसार नवीन उमेदवाराला वेतन चाळीस हजार मिळणार आहे. तसेच अतिरिक्त वेतन दहा हजार रुपये हे पी एच डी नेटसेट उमेदवारांसाठी मिळणार आहे. यानंतर पुढील पद आपण पाहणार आहोत. यामध्ये माहिती तंत्रज्ञानासाठी पाच पदे आहेत, तर त्यानंतर संगणक अभियांत्रिकीसाठी एकूण नऊ पदे आहेत. साठी शैक्षणिक पात्रता M E, M A, M Tech, M S C सहसंबंधित विषयातील किंवा समतोल असावे. इतर पात्रतेमध्ये नियम एक मध्ये संबंधित पी एच डी पदवी असावी. नंबर दोनमध्ये अध्यापन संशोधन औद्योगिक संबंधित विषयातील अनुभव असावा. तर नंबर तीनमध्ये संदर्भातील प्रकाश रेकॉर्ड असावी. यासाठी नवीन उमेदवारांना चाळीस हजार रुपये दिले जाणार आहे प्रति महिना. यानंतर पुढे अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान एम बी एमध्ये ज्या उमेदवारांचे झाले आहे त्यांच्यासाठी एक जागा आहे. तसेच त्या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता बॅचलर पदवी आणि व्यवसाय प्रशासनातील पदव्युत्तर पदवी यामध्ये P G D M C A I C W A M Com समतुल्य प्रथम श्रेणीतील जे उमेदवार असावेत आणि पदव्युत्तर पदवी संपादन केल्यानंतर दोन वर्षाचा व्यावसायिक अनुभव किंवा त्या नि त्याशी निगडीत समतुल्य असावे. त्यानंतर पुढील पद अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान एम सी एसाठी आहे. तर यासाठी एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता B E, B Tech, B S C आणि एम ई, एम टेक किंवा एम एस किंवा इंटिग्रेट एम टेक व कोणत्याही एका पदवीमध्ये समकक्ष किंवा बी ई, बी टेक आणि एम एस सी प्रथम श्रेणीमध्ये असावा. दोन्हीपैकी कोणत्याही एका पदवीसह अनिवार्य विषय म्हणून गणित असं तीन वर्षाच्या कालावधीची पदवी आणि एम सी एची पदवी संपादन केल्यानंतर दोन वर्षाच्या संबंधित अनुभव असावा. संबंधित उमेदवारास प्रति महिना नवीन उमेदवारास चाळीस हजार दिला जाणार आहे. तर अतिरिक्त पी एच डी असणाऱ्या उमेदवारास दहा हजार रुपये उमेदवारांसाठी दिले जाणार आहेत. यावरील दोन एम बी ए व एम सी ए पदासाठी दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी मुलाखत होणार आहे. पुढील पद भौतिकशास्त्रासाठी दोन जागा आहेत. यामध्ये रसायनशास्त्रासाठी दोन जागा आहेत, त्यासाठी पाच जागा आहेत, इंग्रजीसाठी तीन जागा आहेत. या उमेदवारांसाठी दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी मुलाखत घेणार येणार आहे. यासाठी आवश्यक पात्रता M S C, M Phil संबंधित विषयातील एका वर्गासह किंवा समतुल्य असावी. इतर पात्रते प्रथम पी एच डी किंवा नेटसेट. त्यानंतर नंबर दोनमध्ये संशोधन अनुभव व संबंधित विषयातील संदर्भित जर्नलमध्ये प्रकाशन रेकॉर्ड असावे. यासाठी या उमेदवारांना चाळीस हजार रुपये तर अतिरिक्त P H D NET SET असणाऱ्या उमेदवारांसाठी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. यानंतर एक डिप्लोमा कोर्सेससाठी ज्या शिक्षकांची गरज लागणार आहे त्याची पदं खालीलप्रमाणे आहेत. केमिकल इंजिनिअरिंग उमेदवारांच्या चार जागा आहेत, तर पेट्रो केमिकल इंजिनिअरिंगच्या पदासाठीच्या एक जागा आहे. ॲप्लाइड मेकॅनिकसाठी दोन जागा आहेत, तर प्लास्टिक अँड पॉलिमर इंजिनियर पदासाठी एक जागा आहे. इलेक्ट्रॉनिक एगसाठी दोन जागा आहेत. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनसाठी एक जागा आहे. इन्स्ट्रुमेशन इंजिनिअरिंग पदासाठी तीन जागा आहेत. या सात पदासाठी दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी मुलाखत होणार आहे. तसेच या पुढील माहिती तंत्रज्ञान इंजिनिअरिंग पदासाठी पाच पदं आहेत व संगणक अभियांत्रिकीसाठी दोन पदं आहेत. यांची मुलाखत दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तर या एकूण नऊ पदासाठी शैक्षणिक पात्रता एकच असणार आहे. संबंधित विषयातील बी ई किंवा बी टेक समतुल्य असावं. इतर पात्रतेमध्ये त्याने एम ई किंवा एम टेक झालेला असावा. यासाठी नवीन उमेदवारांना तीस हजार रुपये प्रति महिना पगार दिला जाणार आहे. तर यापुढील पदामध्ये भौतिकशास्त्र विषयासाठी दोन जागा आहेत, रसायनशास्त्रासाठी एक जागा आहे, गणित विषयासाठी दोन जागा आहेत, इंग्रजी विषयासाठी दोन जागा आहेत. या चार पदाच्या मुलाखत दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तर आवश्यक शैक्षणिक पात्रतेसाठी एम एस सी किंवा एम ए अथवा एम फिल संबंधित विषयात असावी. इतर पात्रतेमध्ये प्रथम संबंधित शाखेतील पी एच डी झालेली असावी. द्वितीयमध्ये शिक्षण, संशोधन व अनु औद्योगिक अनुभव संबंध संबंधित विषयातील असावा.
नंबर तीनमध्ये संबंधित जर्नलमध्ये प्रकाश रेकॉर्ड असावे. तर या नवीन उमेदवारांना प्रति महिना एकत्रित तीस हजार रुपये दिले जाणार आहेत. तर अतिरिक्त दहा हजार रुपये हे P H D NET SET उमेदवारांसाठी दिले जाणार आहेत. तर या भरतीसाठी टिप्स देण्यात आलेले आहेत, त्यामध्ये आपण महत्त्वाच्या घेणार आहोत. यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आरक्षण धोरणानुसार पदे भरले जाईल. तसेच या तात्पुरत्या रिक्त जागा भरण्याचे व या जागेची मुदत वाढवण्याचे सर्व अधिकार विद्यापीठाकडे आहेत. तर त्यानंतर या टीचिंग पदासाठी नोंदणी शुल्क ओपन संवर्गातील उमेदवारांसाठी हजार रुपये आहे आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी म्हणजे आरक्षित जातीसाठी पाचशे रुपये नोंदणी शुल्क ठेवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हे होते इंजिनिअरिंग क्षेत्रातील अध्यापक अध्यापन काम करणाऱ्या पदासाठी होते. एकूण एकशे अठ्ठावीस जागेचा आढावा आपण आज घेतला आहे. त्यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये नॉन टेक्निकल म्हणजे जे इतर पद आहेत, नर्स वगैरे, माळी, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट या एकशे चौऱ्याहत्तर पदांचा आढावा घेणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी मित्रांनो, आपण आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.